जेबीम आंजणगाव सुरजी या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील आंजणगाव सुरजी तालुक्यातील पांढरी खानपूर महाराष्ट्राला पुन्हा एकदा धक्का देणारी घटना घडलेली पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध झालेला आहे पांढरी मध्ये गेल्या महिनाभरापासून बौद्ध समाज प्रवेशद्वाराला जे कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं होतं ते वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय आंदोलन करतोय एसपींना घेराव घालतोय जिल्हा अधिकाऱ्यांकडे जातोय ताण मांडून महिनाभरापासून त्या गावात बसतोय व त्याला दाद मिळत नाही न्याय मिळत नाही आजही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होतो लाखो कामाने असतील या देशात लाखो कामाने या राज्यात लाखो कामाने असतील परंतु त्यातील एका कामानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यास तिटकारा येतोय आज सकाळी पुन्हा एकदा हातबल होऊन बौद्ध अनुयायांनी पांढरी खानपूर गाव सोडले आणि मुंबईच्या दिशेने निघालेत सकाळी त्यांनी हे गाव शेकडो लोकांनी सोडलं याच्यामध्ये महिला आहेत वृद्ध आहेत तरुण आहेत विद्यार्थी आहेत सगळं आपलं जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचा मुद्दा घेऊन लढण्यासाठी हा समाज त्या ठिकाणी अमरावतीच्या दिशेने आता निघालेला आहे दर्यापूर आंजनगावच्या आसपास त्याचा हा सगळा निळा लॉंग मार्च पोहोचलेला आहे आजही जर आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होत असेल तर त्या गावात आम्ही राहू शकत नाही तर आमचा कुणी वाली नाही आम्हाला कुणी न्याय देऊ शकत नाही यामुळे हा समाज आता सध्या दर्यापूरच्या अंजनगाव सुरजीच्या रोडनी पायी चालतोय धक्कादायक आहे नाटक चालू या देशामध्ये अतिशय गंभीर आहे एकीकडे काल अमित शाह या अमरावती त्या अकोला भागामध्ये येऊन गेले आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं एकीकडे अभिवादन करायचं आणि दुसरीकडं करा त्या ठिकाणी कमानीला विरोध होतोय त्याला रोखण्याचं काम सुद्धा या राज्यात होत नाही हे दुर्दैव आणि निंदनीय आणि म्हणून या ठिकाणी हा जो काही समूह पायी निघालाय त्याला वाचवण्याचं काम राज्य सरकारने करावं एस पी जिल्हाधिकारी यांनी तात्काळ धाव घ्यावी हायवे रस्त्याने हा शेकडो समूह निघालेला आहे त्याच्यात जर कुणाच्या जीविताला काही झाल्यास याला सर्वस्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील गावामध्ये आता दुसऱ्या बाजूचे ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकार आहे त्यांना सभा घेणं सुरू केलेलं आहे आता सध्या जातीवाद्यांची सभा पांढरी खानपूरमध्ये सुरू आहे कुणीतरी कमलेश पाटील गेल्या महिनाभरांपासून तीनशे रुपये रोजानी महिला आणतोय आणि तिथं विरोध दाखवण्याचा प्रयत्न करतोय किती मोठी कामगिरी करतोय या देशाला संविधान दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्याचा पराक्रम करतोय त्याला ते हा पराक्रम वाटतोय हा देशद्रोही हा आतंकवादी कृत्य कशाला विरोध करताय कुणाला विरोध करताय याच भान सुद्धा या प्रवृत्तींना राहिलेलं नाही आणि म्हणून तात्काळ त्या कमानीचा मुद्दा सोडवला पाहिजे समाज बांधव पायी निघाला त्याला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे आणि आमचा असणारा हा लढा आणखी तीव्र होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे त्या रस्त्यावरती चालणाऱ्या सर्व समाजाला गावागावातील समूह साथ देतील आणि हा निळा लॉन मार्च जोपर्यंत त्या ठिकाणी ठोस भूमिका घेतली जात नाही तोपर्यंत चालत राहील अशी भीम अनुयायांची त्या ठिकाणी तयारी आहे आणि म्हणून लोकसभेच्या तोंडावरती निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी अशा पद्धतीने समाजाला गाव सोडावं लागलेलं आहे एकीकडं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे खासदार झाले म्हणणाऱ्या नवनीत राणा दौरे करतायत मतदारसंघामध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं जात आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये कमानीला नाव द्यायला विरोध होतोय इथं ते त्यांची ती सगळा ताफा घेऊन जाऊ शकत नाहीत कारण त्यांनी आता नारा बदललाय घोषणा बदलली पक्ष बदललाय विचार बदललाय त्यांचे स... खासदारकीची ट्रम्प संपलेली आहे आता त्यांना दलितांच्या मताची गरज नाही बळवंत म्हणून कुणी आमदार आहे तो, तो तिकडे फिरकायला तयार नाही दलितांचे मत यांना लागतात परंतु समाज आमचा आज रस्त्याने पायी पायी नावासाठी निघालाय त्याला कुणीही वाली नाही असं म्हणून त्यांना गाव सोडावं लागतंय ज्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं जातंय ते गावच आम्हाला नव्हतं आता सध्या त्या गावात संचारबंदी वन फोर्टी फोर लावलेलं आहे कसं त्यांनी काम करायचं आज मायना झालं सामाजिक बहिष्कार टाकलेला आहे गिरणीवर जाऊ देत नाहीत पीठ दळू देत नाहीत शेतामध्ये येऊ देत नाहीत काय गुन्हा केला संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी संघर्ष सुरू केला हा त्यांचा गुन्हा झाला हा गुन्हा आहे या देशामध्ये एकीकड आमरा काल अकोल्यात येऊन अमित शाह बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालतात आणि त्यांचा दौरा संपलाय की दोन तीनशे पोलिस पांढरी खानपूर गावामध्ये घुसतात अरे कसली नवटंकी करताय देवेंद्र फडणवीस जाहीर करा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी आहात जाहीर करा बेडगला तेच करावं लागलं आणि पुन्हा हा संघर्ष आता सुरू झालाय चुकीचं काय अचानक कामानं उभा केली काय नाही दोन हजार वीस ला आम्ही त्या ठिकाणी ठराव मंजूर केला येनोशा घेतल्या आणि आता तुम्ही म्हणताय पुन्हा एकदा ठराव करा पुन्हा का ठराव करायचा आहे कारण तुम्हाला त्या ठिकाणी संख्येने ठराव घेऊन आमचे कमान नाकारायचे त्याच्यामुळे आता ठराव होणार नाही दोन हजार वीस ला बौद्ध सरपंच होता तो ठराव झाला होता त्याची यनोशा ते क्रिएट झाल्या होत्या कमानीला नाव त्या ठिकाणी लागलं पाहिजे समाजाला सॅल्यूट आहे आज महिनाभर झालं पांढरी खानपूरचा समाज महिला वृद्ध तरुण परीक्षा असताना विद्यार्थी आम्ही मेलो तरी चालेल परंतु बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी हा लढा तीव्र करणार अशी भूमिका घेऊन ते निघालेत रस्त्याने त्यांना मरण येईल रस्त्याने त्यांच्याशी काही होईल बेडकच्या एका आंदोलकाचा मृत्यू झाला आणखी एक मृत्यू आम्ही उघड्या डोळ्याने बघणार आहे किती आणि का सहन करायचं अमरावती राखीव मतदारसंघ आहे कुणाच्या हातात आपण सत्ता द्यायला लागलो काय आपली अवस्था करून घ्यायला लागलो स्वातंत्र्य भारतामध्ये आमचं स्वातंत्र्य आहे आमच्या जगण्याचा आधार असलेल्या बाबासाहेबांचं नाव दिलं म्हणून जर या ठिकाणी विरोध होत असेल सभा होत असतील जातीय भूमिका घेत असतील खुल्या सुरू असेल आणि त्याच्यावर तर बाग्याची भूमिका पोलीस अधीक्षक घेत असतील तर यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही आज हा समाज बाबासाहेबांसाठी रस्त्यावरती उतरलाय त्याला साथ देण्याचं काम समग्र महाराष्ट्रातल्या अनुयायांनी केलं पाहिजे सर्व स्तरावरती मदत त्यांना पोहोचली पाहिजे आणि त्यांचा निळा लॉन मार्च पुढे पुढे जाऊन या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे